बघा मित्र हो, आपण काय करू, उद्याचे काही जे स्टॉक आहेत ते निवडू, कारण की आता उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे निफ्टीची एक्सपायरी बरं का. तर उद्या काय होतं, ह्या 2 दिवसामध्ये जे कन्सल्टेशन पिरियडमध्ये गेलेलं आहे तर त्यामुळे उद्या भरपूर काही स्टॉक असे आहेत ज्यामध्ये वरच्या साईडला खूप मोठी जागा शिल्लक आहे, काही पॅटर्न बनलेले आहेत. तर त्यामुळं काय होईल, त्या स्टॉकचा आपण आता अनालिसिस करू मित्र. माझगाव डॉक शिपयार्डचा स्टॉक मागच्या 4750 पासून परत खाली आलेला, माझी त्याच्यावर हमेशाच नजर असते. आता त्याचं जे लास्ट झोन आहे ते आहे 3940 80च्या आसपासचं होतं आणि तिथून तो उचलला. आपण ते पण दिलं होतं याच्यामध्ये ग्रुपवर आपल्या. आता एक अशी एक आणि एक अशी दोन ट्रेंड लाईन याला मस्त तयार झालेले आहेत बघा, बरोबर. आता बघा याला थोडंसं सरळ करून बघितलं ना तुमच्या लक्षात येईल काय व्हायला इथं, बरं का. हे बघा पूर्ण असं एक याच्यामध्ये खेळला खेळला एक प्लॅन तयार झाला त्याचा, म्हणजे फ्लॅग. आणि आता बघा हे इथून जे उचललेलं आहे म्हणजे याच्या ट्रेंड लाईनपर्यंत आलेलं नाही. एक काय झालं, एक दुसरं एक झोन तयार झालेली. ही ट्रेंड लाईन तर काम करेलच, पण ही जे झालेली आहे का झोन तयार, यावर सुद्धा असं मार्केट रिॲक्ट होते. हे बघा, बरोबर. तर आता हे जे स्टॉक आहे हे बघा, इथं आता एक नवीन पॅटर्न तयार करून इथून असं डायरेक्ट ब्रेकआउट देऊ शकतो. कारण बघा एकदा, दोनदा, तीनदा आणि चारदा, हे 5 ते 6 वेळेस हे झालेले, 5-6 वेळेस. तर आता हे ब्रेकआउट देऊन हे परत हे वरच्या साईडला परत याचं जे टार्गेट असेल मी ग्रुपला टाकलेले. आणि यावेळेस जर हा ब्रेकआउट दिला <clears throat> तर याचं 6000पर्यंत टार्गेट असणार आहे, 6000पर्यंत बरं का. तर लक्षात घ्या मित्र हो, हे जे लेवल आहे खूप मोठं आहे, 4042च्या आसपासपासून 6000च्या आसपास हा स्टॉक सहजरित्या जाऊ शकतो बरं का. हे बघा हे जे लेवल आहे ना इथं 6000च्या आसपास सहज जाऊ शकतो, सहज आता इथून जर निघाला तर. आणि जर कोणी लॉंग पोझिशन घेत असेल ना तर त्यांच्यासाठी हा स्टॉक एकदम मस्त आहे. इथं खाली 3900 4000च्या आसपास भरपूर सपोर्ट आहे इथं, आणि सध्या स्टॉक आहे 4250ला. जर खाली मिळत असेल तर एकदम चांगला स्टॉक आहे. चला मित्र, आपण काय करू आता दुसरा स्टॉक बघू. आणि आपण आता दुसरा स्टॉक बघताना आपल्याला उद्या पोझिशन कोणत्या घ्यायच्या आता त्या हिशोबाने आपण आता स्टॉक बघू. बघा मागच्या 2 दिवसामध्ये ऑप्शन आपले जे स्टॉक आहेत भरपूर एकाच जागेवर आहेत बरोबर का. आता हे जे फ्युचर आहे त्याच्यामध्ये बघा तुम्ही हे जे पर्सेंटेज असतं ना चेंजचं, हे बघा किती आहे 0.22, 0.15, 0.32, 20.73. आणि त्याच्यात 2 दिवस अगोदर मागच्याच वीकमध्ये आपण शुक्रवार गुरुवार असं काही दिवशी काय बघितलं तर 4% 3% बघितलं होतं, बरोबर. तर आता परत उद्या जर गुरुवार किंवा शुक्रवार ह्या 2 दिवसामध्ये यामध्ये भरपूर असे काही स्टॉक असतील जे 3% 4% परत ॲप असतील, लक्षात घ्या. इंडेक्सचं मॅनेजमेंट कसं करायचं असते ना, तर हे पूर्ण अगोदर ठरलेलं आहे. जर HDFC वरती जात असेल तर SBI खाली येणार असते. एकाच दिवशी SBI आणि HDFC वर गेली तर काय होईल माहिती आहे का, इंडेक्स मॅनेज करत चालत नाही, इंडेक्स मॅनेज होत असतो, एखाद्या वेळेस जाता येते, परंतु ज्यावेळेस इंडेक्स मॅनेज करत इंडेक्सचा जे रेट वाढतोय ना, तर तो आता बघा तुम्ही आज SBI खाली आहे बरं का, आज काय आहे SBI खालच्या साईडला आहे. तर हे इंडेक्सचं मॅनेजमेंट करण्यासाठीच्या गोष्टी असतात, हे खूप मोठ्या गोष्टी असतात. त्यामुळे आपण प्रॉफिट बुक करताना सुद्धा आपण काय करायचं, छोटे छोटे प्रॉफिट बुक करून आपण ह्या मार्केटच्या बाहेर पडायचं. त्यामुळं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा SBI बघा, आणि तुम्हाला लगेच मी HDFC सुद्धा दाखवतो. आणि SBIचं आणखीन एक टार्गेट सांगतो तुम्हाला मी, 780ला जर परत भेटत असेल तर परत बाय करा त्यामध्ये. आणि आता माझे ऑप्शन ॲक्टिव्ह झालेले आहेत ऑक्टोबर सिरीजचे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्या ऑप्शनसोबत जायचं आहे. जर समजा योगायोगानं हे जर आपल्याला परत 780च्या आसपास 770च्या वरती जर भेटलं तर आपल्याला याच्यामध्ये परत बाईंग करायची बरं का. आता हे एक वेळेस असं झालेलं आहे तयार, तर एक तर भेटू शकतं किंवा इथूनच उचलू शकतं बरं काय, असं काय नाही आहे की हे खालीच येईल म्हणून. तर हे जे झोन सांगितलेलं 780चा तो परफेक्ट लेवलला काम करतोय आणखीन पण, तर आपण याच्यामध्ये बाईंगच करणार आहे. आणि लॉंगवाले तर बिलकुलच करू शकता त्याच्यात, एवढं काहीच नाही बरं का. हे बघा हा जे झोन आहे ना 770 ते 780चा, यामध्ये बाईंग करायची आहे. आणि माझी जी बाईंग असणार आहे ऑक्टोबर सिरीजसाठी असणार आहे कॉलची, जर खाली जेवढा भेटेल तेवढा मी आता माझी याच्यामध्ये एक पोझिशन चालू आहे, आजच मी टाकलेली 792च्या आसपास, तुम्हाला ट्रेंड लाईनसुद्धा दाखवली होती मी लाईव्ह मार्केटमध्ये, आपल्या ग्रुपला टाकलं होतं. तर मी काय करणार आहे, ह्या झोनमध्ये परत जर भेटेल तर त्यामध्ये क्वांटिटी ॲड करणार आहे. क्वांटिटी कशाची, आपल्या ऑप्शनची, जो 770-80चा असेल, सॉरी 800 CA माझ्याकडं, तर जर समजा प्रीमियम कमीमध्ये भेटत असेल आपली प्राईस, तर आपण त्यामध्ये काय करणार तर 790चा ऑप्शन किंवा 800चा ऑप्शन परत ॲड करणार आहोत याच लेवलला, बरोबर. चला मित्रो आणखीन एखादा स्टॉक बघू. टायटन आता एका जागेवर कन्सोलिडेशन करते बघा, हे पूर्ण जर दिसत असेल तुम्हाला तर तुमच्या लक्षात येत असेल ह्याच प्राईजला कन्सोलिडेशन टायटन करते. आणि यावेळेस जर टायटन वरच्या साईडला निघाला 3810-20च्या, तर टायटन 4050च्या आसपास सहज जाईल, या महिन्यात जाईल किंवा पुढच्या महिन्यात जाईल, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात. म्हणजे 250 पॉईंटचं मोमेंटम वरच्या साईडला पेंडिंग आहे. जस्ट इमॅजिन करा 200 पॉईंट इन the मनीचा एखादा कॉल तुमच्याकडे पडलेला असेल तर टायटनमध्ये जे मी पाठीमागं मी टार्गेट दिले होते टायटनचे 3550 45 असताना पण 3525 असताना मी 3800चं टार्गेट दिलं तर ते कंप्लीट झालं आपलं, आणि त्यावेळेस पण आपल्याकडे 3500चा सी होता बरं का. तर लक्षात राहू द्या, या मार्केटमध्ये हे असंच चालते आणि आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की मार्केट कसं ॲनालिसिस करताना मार्केटमध्ये काय बघायचं. बघा आज पूर्ण हे जे स्टॉक आहेत ना, काय ते टॉप व्हॉल्यूमचे स्टॉक आहेत, मायनस प्लसचे बघा, तर त्यामध्ये 4% 5% असे कुठलेही स्टॉक नाहीत. HDFC बघू आपण, HDFCचं चाललं होतं. हे बघा HDFC आणि HDFC 1774 आहे, बरोबर. म्हणजे आणखीन पण HDFC आज प्लसमध्येच होती बरं का. तर HDFCचं जे नेक्स्ट टार्गेट निघणार आहे ते पण टार्गेट मोठा असणार. मी HDFC तुम्हाला 1690च्या आसपास ज्यावेळेस होती त्यावेळेस म्हणलं होतं की HDFC भेटेल त्या रेटला तुम्ही बाय करा. मला वाटतं कमीलाच होतं ते, मी ग्रुपला सुद्धा टाकलं होतं, बरोबर. आता बघा HDFCनं काय तयार केलं बघा, हे दिसलं. तर आता HDFCकडं जे हाय लेवल आहे 1813 ब्रेक करण्यासाठी हे फ्युचर बघतोय आपण. तर हे आहे फ्युचर सप्टेंबरचं, आपण याला ऑक्टोबरच्या सिरीजमध्ये घेऊन जाऊ. ठीक आहे, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही, ते थोडाफार फरक असेल तर तिकडचं जे लेवल असेल ते हे ब्रेक करण्यासाठी थोडंसं लेवल आहे. म्हणजे यामध्ये आपण सध्या काहीच बघणार नाही HDFCमध्ये, कारण की HDFCचा आपण घेतो लॉट, पण एका पर्टिक्युलर झोनला ज्यावेळेस इथं तुम्हाला सांगितलं त्यावेळेस होतं आपल्याकडे सप्टेंबर सिरीजचं 21ला आपण त्याला एक्झिट केलं. आता बघू आपण अपोलो हॉस्पिटल वरच्या साईडला चांगलं ब्रेकआउट देण्याच्या तयारीत वाटते मला. एक मिनिट, आता अपोलो हॉस्पिटलचं काय चालू आहे बघू आपण. बघा मित्रो, अपोलो हॉस्पिटल कंटिन्यू बाईंग झोनमध्ये आहे 5500 पासून बरं का, तसं पाठीमागून आहे, पण हे जे इथून जे बाईंग झोन आहे हे 5500 700चा आसपासचा एरिया, 700चा इथून तो वरतीच निघलेला आहे अपोलो हॉस्पिटल, बरोबर. आता अपोलो हॉस्पिटलचं काय चालते बघू आपण. हे बघा, एक ट्रेंड लाईन आहे खालून जी मला दिसते, तुम्हाला पण दिसत असेल माझ्यासोबत राहून, बरोबर. तर त्या ट्रेंड लाईनला अपोलो हॉस्पिटल व्यवस्थित फॉलो करत चाललाय, बरोबर ना. तर बघा ही जी आता एक झोन ट्रेंड लाईन लावू आपण याला, म्हणजे काय होईल, ज्या विग वगैरे आलेल्या आहेत त्या त्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातील, बरोबर. तर बघा एक मिनिट झोनमध्ये जाऊ द्या मला. ओके चलो, आता हे बघा ही जी ट्रेंड लाईन आहे अशी, याला व्यवस्थित फॉलो करते ते, बरोबर. हे बघा मित्र, तर या झोनमध्ये व्यवस्थितपणे वरच्या साईडला अपोलो हॉस्पिटल निघलेला आहे आणि कन्सोलिडेशन करत करत गेलेला आहे व्यवस्थितरित्या, व्यवस्थित वरच्या साईडला, पण अप ट्रेंडमध्ये आहे, बरोबर. लक्षात घ्या, जर अपोलोनं ऑक्टोबर सिरीजला हे जे लेवल ब्रेक केले ना, तर अपोलोचे जे नेक्स्ट लेवल असणार, इथून अपोलो हॉस्पिटल किमान 1000 पॉईंट, किमान 1000 पॉईंट म्हणतोय मी, जस्ट इमॅजिन करा, इंडेक्स नाही मी ऑप्शनचं सॉरी याचं तुम्हाला एका स्टॉकचं अनालिसिस देतोय मी की हा इथून किमान 1000 पॉईंट म्हणजे 8100 पर्यंत जाऊ शकतो. हा जो आहे ना, किमान या पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये हे जर ब्रेक व्यवस्थितरित्या करून कन्सोलिडेशन केलं पहिल्या वीकमध्ये जर झालं असं, तर हा पुढच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये 1000 पॉईंट अप जाऊ शकतो. लक्षात घ्या, फ्युचरमध्ये तुमचं यामध्ये याचा जो लॉट आहे कितीचा आहे ते. चला आपण परत एखादा स्टॉक बघू. आपला जो आवडता grasim तो आपण 2690ला, सॉरी 2605 रुपयाला बाय केलाय आणि आता तो चालू किती आहे बघा तुम्ही. आणि मी यासाठी तुम्हाला नेहमी नेहमी सांगतो की हे असे काही स्टॉक आहेत, मी व्हॉट्सअप ग्रुपला टाकत राहतो, तर तुम्ही बघत जा नेमकं आपण कुठं चाललोय बघा. हे बघा, यानं पूर्ण म्हणजे मला यावर मी एवढी नजर ठेवून होतो मित्र हो, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे. 2605ला बाईंग केलेली आहे मी बरोबर झोनवर माझ्या. हे बघा, इथे ट्रेंड लाईन आली असेल तुमच्या समोर आहे का, तर हे तुम्हाला लेवल काढता आले पाहिजेत बरं का. ही 1 आवरची ट्रेंड लाईन होती आणि त्याच्या खाली किती आलं माहिती आहे का, ते 2590च्या आसपास आलेलं. त्यानंतर आपण जशी ती ट्रेंड लाईन ब्रेक केल्यानंतर वरच्या साईडला परत आलं, आपण लगेच याच्यामध्ये इन्स्टंट त्या 5-6 मिनिटाच्या ज्या 5-5 मिनिटाच्या ज्या 6 कॅन्डल 7 कॅन्डल होत्या त्या खेळल्याने ही 1 तासाची कॅन्डल आहे बरं का. तर आता बघा तुम्ही, माझा ऑप्शन कितीला असेल, ऑक्टोबर सिरीजचा ऑप्शन आहे माझ्याकडं. जस्ट इमॅजिन करा, जर तुम्हाला परत ह्या ट्रेंड लाईनवर भेटलं तर हे परत 2800चं लेवल देईल. मागच्या वीकमध्ये ज्यावेळेस याची रॅली आली होती 2680 पासून 2800 पर्यंत, तर ती रॅलीसुद्धा मी तुम्हाला कॅप्चर करून दिली होती, पण तुम्ही ते घेतलं का मला माहीत नव्हतं. मी दोनदा 2680ला त्याला बाय करायला सांगितलं होतं आणि एक्झॅक्ट त्या लेवलपासून हे 2 वेळेस उचललेले, 2 वेळेस. तर जस्ट इमॅजिन करा, हे एक लेवल होतं आपलं, इथं आपल्याकडे 2605 याची बाईंग आहे, पण आपल्याकडं ऑप्शन कोणता आहे 2700 सीचं. लक्षात घ्या, आपण याच्यामध्ये फ्युचर ट्रेडिंग करत नाही, तर आपण काय करतो, ऑप्शन बाय करत असतो. चला मित्र, धन्यवाद. आपण थांबू इथं. असेच तुम्हाला डेलीचेच काही स्टॉक पाहिजे असतील तर आपण रोज तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला जर काही ॲनालिसिस करायचं असेल स्टॉकच्याबद्दल तर तुम्ही PMR trading अकॅडमीला फॉलो करत चला. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, याच नावानं सगळे ग्रुप वगैरे आहेत आणि PMR trading अकॅडमीचं Instagramसुद्धा याच नावानं आहे, यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. मित्रो धन्यवाद, भेटूत पुन्हा परत उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या ॲनालिसिसमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.